सर्व समाज बांधव उपस्थित बंधू आणि भगिनीच सचिनराव गोगावत विजयराव काळे आणि सगळेच आदरणीय व्यासपीठ खर तर कार्यक्रमाला यायला थोडा मला उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो खर हजारो लोक हजारो लोक निश्चित प्रकारे जो माझा या देशातला राज्याचा जे आपले समाज बांधव आहेत त्या समाज बांधवांना मुख्य त्यांना शिक्षणा शिक्षण असेल बाकीच्या इतर व्यावसायिक गोष्टी सांगून हा समाज कसा सर्वांशी मिळून मिसळून राहील यासाठी नामदेवराव भोसले त्यांचे सर्व सहकारी प्रयत्न करत आहेत आणि शेवटी मी नेहमी म्हणतो की पारधी समाज आमचा हा खूप प्रामाणिक समाज आहे हा खूप समाज वेगळा आहे परंतु याच्यावरती पूर्वीपासून जो एक वेगळ्या प्रकारचा सिक्का आहे तो सिक्का आता पुसला केला पाहिजे आणि मला सर्व समाज बांधवांना आमच्या बहिणींना पण सांगायचे की आपल्या घरातील मुलं मुली पहिल्यांदा या सर्वांना शिक्षण दिलं पाहिजे शिक्षणात दिल्याशिवाय ही होणार नाही त्यामुळे शिक्षणाला आपण निश्चित प्रकारे द्या मी आता इंदापूर मी राज्याचं ते सांगेन पण माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये असणारा जो पार्थिव समाज आहे माझा आपल्या सर्वांचा जो समाज बांधव आहे हे सर्व समाज बांधव माझे आणि त्यांचे संबंध हे वेगळे त्यांच्या प्रत्येकाच्या अडचणीच्या काळामध्ये सुखाच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये हा मामा या सर्वांना नेहमी सहकार्य करत असतो आणि भविष्यामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे सहकार्य माझं या समाज बांधवांना राहील मी नामदेवा पोहोचल्यांना सांगतो की आज तुम्ही अनेक विषय आज इथं घेतले होते तुमच्या आजी जमाती दर्जा तात्काळ जाहीर करावा क्रांतिवीर संशयशीय पर्दी विकास महामंडळ स्थापन करावे समाजावर अन्यायकारक ठरवलेली व सवयीने गुन्हेगार कायदा रद्द करावा वर्षापासून करून शासकीय जमिनी गायरा जमिनीमध्ये वास्तव्यात असलेल्या व कस असलेली जमीन संबंधित आदिवासी पार्थिव बांधवांना नावावर ना मिळावी किंवा अशा अनेक तुमच्या ज्या मागण्या प्रकारे तुमचे अध्यक्ष मला देतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे जो आमचा भारतीय समाज आहे प्रामाणिक समाज आहे विनाकारण काही झालं तरी आमच्या भारतीय समाजावर हो जो अन्याय होतो जो चुकतो समाजाचा कोण चुकला असेल ज्यांनी काही चूक केली असेल त्याच्यावर शंभर टक्के कारवाई ही केली पाहिजे परंतु जो चुकत नाही पण विनाकारण आम्ही भारतीय समाजाचे आहोत आमच्यावरती कोणी जर अन्याय करत असेल तर ते निश्चित प्रकारे ते चुकीचे भविष्य काळामध्ये एवढं सांगतो तुम्ही चुका करू नका आपण चूक नसा। नसाल आणि नसताना जर अन्याय करत असेल तर निश्चित प्रकारे आम का आमच्यासारखा कार्यकर्ता हा मामा तुमच्या सगळ्यांच्या पाठीमाग राहील हा आपण शब्द आपल्या सर्वांना घेतो कार्यक्रमाला उशीर झाला आणि निश्चित प्रकारे आज या, या

भविष्यामध्ये निश्चित प्रकारे होईल की तुमच्या सगळ्यांचं जे निवेदन मला मिळणार आहे हे तुमचं निवेदन निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील आणि तुमची जास्त काळजी घेणारे आमचे जर राणी झिरवाळ साहेब असतील या सर्वांना निश्चित प्रकारे हे तुमचं निवेदन मी निश्चित प्रकारे देईल चिरवाळ साहेबांना यायचं होतं परंतु त्यांना येता आलं नाही तुमचा निरोप हे जिरवाळ साहेबांनी निश्चित प्रकारे येईल आणि पुन्हा एकदा या हे निमित्त आहे या निमित्ताने तुम्ही सगळे एकत्र येता एकत्र येऊन समाजामध्ये प्रश्न अडचणी जिथं जिथं समाजाच्या लोकांना मदत करता येईल समाजाच्या लोकांना सहकार्य करता येईल तो करण्याचा प्रयत्न अध्यक्ष तुम्ही सर्वांनी करा शेवटी तुमची माणसं ही साधी माणसं आहेत भोळी माणसं या समाजाला निश्चित प्रकारे आपण जर थोडं एक त्यांना मार्गदर्शन केलं

भरले ती मेळावा एक आदिवासी मेळावा त्या मेळावाला मामाला थोडशी विनंती करतो एक दोन मिनिटं बसला कारण आपल्याला करता संपूर्ण महाराष्ट्र एवढे मामा आम्हाला बघायला भेटत आहे सगळ्यांच्या प्रत्येकाचे चेहऱ्यावर आणि गोड्यामध्ये आनंदाचे लहर पसरत आहे तो काही एवढाच विषय होता मामा की थोडा वेळ असं मनाला खंत वाटली होती की एक व्यक्ती या ठिकाण प्रतिनिधी राज्याचं आलेलं नसल्यामुळं देशातून लोक पंधरा ते वीस हजार पब्लिक केवळ बोल मेसेजवर इथं कोणाला निमंत्रण नाही इथं कोणाला बोललं नाही इथं कोणाला बोलावलं गेलं नाही फक्त ना ना या ठिकाणी परिषद भरवले भारत स्वातंत्र्यानंतर ऐंशी वर्षानंतर पहिल्यांदा एवढं पब्लिक या ठिकाणी खूप मोठी आशा आहे खूप मोठं दुःख आहे घर मिगे मिना भडपट लोक आहेत रस्त्यावर झोपणारे लोक आहेत लोक आहेत फटफट मागून जोडणारे लोक आहेत आपल्या शेजारी निवेदनाचा ठेपटला आहे आणि ते निवेदनाचं मी फार तुम्ही कमी केला कारण मला हे ओर्डर मला मुंबईला जाऊन घेण्यात द्यायचा होता आपल्या रुपयांना भगवंत या ठिकाणी आणि माझा बोजा आपण इथंच कमी केला माझ्यासाठी

बोलत आता पश्चिम वेग माझ्या भूमी आमच्याकडे आलेल्या आहेत आणि पश्चिम वेगवेगळ्या जनावरांना सुद्धा संरक्षण मिळालं परंतु आम्ही माणूस आहोत माणसाला अजून रस्ते व्हायला परवानगी नाही हे धोतो आहे या ठिकाणी आपण पालकमंत्री म्हणून वाशिमला मी एक सहा महिन्यापूर्वी या लोकांना वाचवायचं दिलं होतं मामा माझे आहेत मी मामाच आहे मी तुमचा इथे कार्यक्रम घेणार आहे वाशिमला या ठिकाणी पहिलं फोर आपल्याला भेटायला आलेलं आहे फक्त तुम्हाला बघायला मिळतात वाशिमहून दहा गाड्या विविध विषयाचं जे भाग्य आहे की माझा कुणी ना कुणीतरी राज्याचा प्रतिनिधी त्या ठिकाणी आलाच आमचं दुःख जाणून घेतला त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो की आमचं मी पाचशे निवेदन आहे आणि पाचशे निवेदना भेटेल तुम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा पाळतो आणि आपण वेळ दिला त्यामुळे अधिक समाजाच्या वतीनं अधिक महासंघाच्या वतीनं व सर्व सामाजिक संस्थेच्या वतीनं आपले आभार मानतो या ठिकाण आपल्याला हस्ते आपण सर्व मिळतो तुम्हाला सादर करीत